ती विकास आघाडी म्हणून एक जिल्ह्याची आघाडी होती आणि त्या आघाडीमधनं मी निवडणुकीला उभी राहिले होते. ज्यावेळेस शेवटची सभा शेवगावमधल्या जिनिंग प्रेसमध्ये आमची चालू होती, त्यावेळेस अचानक गोपीनाथजी मुंडे साहेब त्या स्टेजवर आले आणि त्यांनी सांगितलं की Harshada Kakde यांचं चिन्ह काय आहे मला माहीत नाही, पण त्या माझ्या आहेत आणि त्यांच्या बरोबर सगळ्यांनी राहा. हा शब्द ज्या गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिला त्या शब्दावर प्रेम करून आजही आम्ही मुंडे साहेबांचे भक्त आहोत. भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे साहेब होते. आज आपण भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जाऊन बघा, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात कुठेही गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो नाही. म्हणजे जुन्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना तिलांजली दिली गेलेली आहे आणि आम्ही त्यांच्यावर प्रेम केलेलं आहे. म्हणून तो फोटो माझ्या आयुष्यभरामध्ये कायम स्टे स्टेजच्या माझ्या वडिलांच्या सोबत, माझ्या सासऱ्यांच्या सोबत मुंडे साहेबांचा फोटो हा कायम राहणार आहे. मी आज जो संकल्प केलेला आहे विजयाचा, त्यापूर्वी मी वज्र निर्धार मेळावा घेतला आणि त्या वज्र निर्धार मेळाव्यामध्ये लोकांना मी तिकीट मागितले आणि जनतेने, सर्वसामान्य जनतेने मला काम करण्यासाठी त्यांचं तिकीट मला दिलेलं आहे. त्यामुळे मी पक्षाचं तिकीट घ्यायचा प्रश्न नाही, मी लोकांचं तिकीट घेतलेलं आहे आणि माझी लढाई सुरू झालेली आहे.
आज जो संकल्प.